पोरांनी नाश्ता केला आहे, पोरं सुटलेत नुसती धावत. ज्योती आलीस, आता उतरणार कशी?
काय आता भांडणं करायची कॅपॅसिटी पण नाही.
जास्वंदाला फुल आलाय आणि मोगरा पण. मोगरा जास्वंदाला नाही आलाय, मोगऱ्याला आलाय. आणि वा, याला पण फुल आलाय. आज परत एकदा गोरखगडला निघालोय. वन डे trek आहे, आम्ही दहा बारा जण आहोत. तर साळाबादप्रमाणे या ह्या टायमाला अनिल आलाय, नयन आलाय, नवीन मेंबर पण आलाय.
एक मेंबर कॉपी करतो.
trek केला का आधी कधी?
हा.
केला आहे ना. घर सोडलेलं आहे आणि trek चालू होतंय. आज जरा लेट झालं, ज्योती लेट आली म्हणून लेट झालं. सो ती आता आहे भांडुपला, तिला येईपर्यंत मला वाटतं अजून अर्धा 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 पाऊण तास जाईल. सो चला भेटू साडेसात वाजेपर्यंत कल्याण स्टेशन, दिवा रिक्षा स्टँड. पाच जण घेणार काय ते?
हो बसाल ना तुम्ही?
चला चला, बसणार बसणार. आम्ही दिवा स्टेशनला निघालो. वन डे trek असल्यामुळे पाठीवर आज भली मोठी बॅग नव्हती. सकाळी पाऊस पडून गेला होता, रस्ते ओले झाले होते. थोड्या वेळात दिवा स्टेशनला आलो. दिवा स्टेशनला उतरलोय, आलोय. आता आम्ही दिव्यावरनं कल्याण गाडी पकडू. रविवार असल्यामुळे आज ट्रेनला गर्दी नव्हती. आभाळ भरून आलं होतं. वातावरणात हलकासा गारवा जाणवत होता. गप्पा गोष्टी मारत आम्ही कल्याण स्टेशनला उतरलो.
ते तिकडेच आहे.
ठीक आहे, यायची वेळ आहे. हा झोपा झोपा किती काढायच्या माणसाने?
माहितीये कुठून आले मी? विरारवरून आले.
अरे विरारवरून आले, टायमिंग बिमिंग असतं की नाही?
गप यार.
ऐंशी रुपयाचा मेदूवडा आहे.
का पाहिजे?
हा प्रियंका, किती वाजता उठली तू
पावणे पाचला.
आणि स्टेशनला किती वाजता आली?
ह्याने लवकर आणलं मला, मी बोलत होती त्याला नको आणू.
अरे पण तुम्ही आम्हाला फोन का केला नाही? किती वाजता निघायचं, काय निघायचं?
दादा.
पोरांचा नाश्ता झाला आणि आम्ही निघालोय कल्याण बस स्टँडला. बस भेटली तर आम्ही मुरबाडपर्यंत जाऊ. कल्याण स्टेशनवरून मुरबाडला आलो बसनी आणि आता गोरखगडला जायला एक तर शेअरिंग आहे, टॅक्सी वगैरे किंवा बस वगैरे भेटून जाते. सो आधी बघूया आपण शेअरिंग भेटते का. मुरबाडपासून दहेरी गावाचा प्रवास चालू झाला. गोरखगडावर मी तिसऱ्यांदा येतोय. सारं काही आठवू लागलं. या रस्त्यातून घटका दोन घटकाभर थांबून प्रवास केलाय. सुरुवातीला मी इथे आलो तेव्हा मला इथे तीन मित्र मिळाले. आमची ओळख झाली आणि इथूनच गोरखगडचा trek आम्ही सोबत केला. पुढे याच मित्रांसोबत हरिश्चंद्रगडावर तीन दिवसासाठी गेलो. भूतकाळात हरवून गेलो आणि पाऊस आला. पावसाची रिमझिम चालूच होती. आम्ही बऱ्यापैकी दहेरी गावात आलो होतो. काय म्हणजे विशेष काय?
सर आणले त्यांची हां,
सळ घेऊन आलाय ते मंदिराची, म्हणजे gorakhgad मंदिरात कुठून इथून आणलं का?
नाही मंदिरामध्ये. हां, मोगरवरून, खामघरवरून.
आपण ना मस्त पहिला एक वीस पंचवीस मिनिटं गाण्यांची भेंडी घेऊया आणि नंतर मग आपण जे डान्स बसवलेत ना, आहे ना तयारी? हां, मग आपण नंतर ते डान्स घ्यायचे. ओके, तर भेंडीसाठी ना तू इथे या, तुम्ही इथे सरका आणि तुम्ही इथे, हे दोन गट.
दहेरी गाव हे गोरखगडाचं बेस्ट विलेज आहे आणि इथूनच trek ला सुरुवात होते. हे पाठीमागे मंदिर आहे. ही गँग आहे सोबत आपल्यासोबत. सो सर्वांची ओळख करून घेऊया. सांग ना.
अमर भोमे.
अमर भोमे.
प्रियांका सुर्वे.
अजय भोमे. एजाज महाडिक. नयन बुरटे.
ऋषिकेश झाडे.
अनिल आईर.
ज्योती खळे.
आवाज नाही येत आहे.
ज्योती खळे. स्नेहल गावनंग.
पोरं पाच मिनटं चालली नाही आणि पहिला ब्रेक घेतला. अजून एक दीड तास चालायचा आहे. सो बघूया किती ब्रेक घेत आहेत. ऊन जास्त असल्यामुळे पोरं चा चालायला आळशीपणा करतायत आणि त्याच्यात ती ज्योती आले वर्षाने. ए ज्योती, एनर्जी ड्रिंकमध्ये गाडी कि- कितीच्या स्पीडने जाईल सांग मला.
आता लगेच पाच मिनिटात गडावर मी. हे मनाला असं सांगावं लागतं रे.
हो, मनमंदिर आहे म्हणजे तू. दुसरा ब्रेक घेतला आम्ही आणि वारा खूप आहे. सो अजून पंधरा ते वीस पंधरा ते वीस मिनटं अजून जातील आणि अं, gorakhgadची पायरी सुरू होईल. आज रविवार असल्यामुळे गर्दी आहे गडावर. आणि अं, काय यार फालतूगिरी, पाऊस नाही आहे.
हे पानात पाना
पो पोरांना रील बनवायची होती, पोरं एनर्जी ड्रिंकवर काम चालवत आहेत. हा, जवळपास एक दीड तास चालून आम्ही आलोय gorakhgadच्या पायथ्याशी. सो हा समोर दिसतोय तो अहुपे घाट आणि हा सिद्धगड आहे. आणि आज पाऊस नसल्यामुळे गरमी खूप वाढते, थकवा जाणवतोय. पावसाला विनंती आहे बाबा, पाऊस पड. पोरांनी रेनकोट छत्र्या वगैरे घेऊन आलेत. आम्ही जवळपास एक तास थांबलो, खूप फोटो काढले आणि पुढे निघालो. या निसर्गाच्या सानिध्यातून प्रवास करताना खूप आनंद होत होता. पोरांनी नाश्ता केला आहे, पोरं सुटलेत नुसती धावत. हा, सो गुरुवांनी नवस लावल्यामुळे पाऊस येण्याची शक्यता आहे. कसं वाटतंय?
मस्त वाटतंय. गणपती बाप्पा मोरया आलो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
येणार ना? बोला, कुठून आलात?
करतात.
मग आलात कसं, बाईकनी?
हा, बाईकने.
ओके ओके, चला आमच्यासोबतच.
आम्ही जाऊन आलो आता, तुम्ही जा.
असं जाऊन आलात, सुपर फास्ट. चला, मॅडमना पाऊस पाहिजे होता, इच्छा पूर्ण झाली आहे तुमची.
ये.
थोडासा trek बाकी होता आणि आला पाऊस. पाऊस एवढा आला की रेनकोट चढवावा लागला. सो मला भिजायचं होतं, पण नयननी एक्स्ट्रा रेनकोट आणल्यामुळे घातला बाबा, भावाने दिलेला रेनकोट.
कोणाला?
पप्पाशी खोटा बोलते पोरगी.
ठीक आहे, बाय.
निघू एक तासात, अजून दोन तास चढायचं आहे ते सांगत नाही.
त्यांनाही सांगितलंच नाही मी trek ला आली आहे.
हो, सरप्राईज.